अक्षय तृतीया पर्वाच्या पवित्र दिवशी संयम दिवसाचा त्रिवेणी संगम. शुक्रवार दिनांक 10 मे 2024 रोजी परमपूज्य 108 आचार्य श्री सुंदर सागरजी महाराज यांचे परमप्रभावी शिष्य वात्सल्य सिंधू परमपूज्य आचार्य 108 श्री सुयश सागरजी महाराजांचा 10वा संयम दिवस आणि परमपूज्य आर्यिका 105 श्री अनुप्रेक्षामती आणि परमपूज्य आर्यिका 105 श्री अनुसृतमती माताजींचा 7वा संयम दिवस. संयम दिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आणि संयम जीवनातील अनुभव ऐकण्यासाठी आपण सर्वजण सादर आमंत्रित आहात. कार्यक्रमाची वेळ सकाळी 6 वाजता 1008 श्री आदिनाथ तीर्थंकर अभिषेक, सकाळी 7 वाजता अक्षय तृतीया पर्वपूजन आणि गुरुपूजन, सकाळी 8 वाजता संयम दिवसाचा सोहळा. स्थळ गांधीमळा, नातेपुते फलटण रोड, नातेपुते, जिल्हा सोलापूर. आमंत्रण सस्नेह श्री 1008 चंद्रप्रभू दिगंबर जैन मंदिर ट्रस्ट, नातेपुते, सकल जैन समाज, नातेपुते. टीप: बाहेर गावाहून येणाऱ्या श्रावक श्राविकांची भोजन व्यवस्था करण्यात आली आहे. तरी आपण मोठ्या संख्येने उपस्थित राहून धर्म प्रभावना करावी ही विनंती.